ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्युमुक्षामामृताः. काशी नरेश असणाऱ्या काळभैरवाचा अवतार असणारा हा काळभैरवाचा अवतार आणि पुण्य पावनशील बीड जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध यात्रा असणारी ही काळभैरवाची यात्रा. या काळभैरवाच्या या मंदिराचा इतिहास असा आहे की प्राचीन काळामध्ये या ठिकाणी काळभैरवाचं अधिष्ठित देवस्थान निर्मित झालं आणि इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेळू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुल वेचिताचे भारुकडी असे आला, असं स्वरूप समस्त गावकरी आणि तेलंगणातील बाहेरातील संपूर्ण जे काय भक्तमंडळी आहेत त्यांच्या सहकार्यातून भव्य दिव्य हे बीड जिल्ह्यातील सर्वात सुंदर आणि सुप्रसन्न असं हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या कामकाजामध्ये किंवा मंदिराच्या यात्रेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व लोकांचा सहभाग आहे आणि सुंदर असं यात्रेचं नियोजन ग्रामस्थांतर्फे करण्यात आलेलं आहे. त्या यात्रेनिमित्त हरिभक्त पारायण समाधान महाराज भोजकर यांची सुंदर अशी ही कथा देखील या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकारांची रोज कीर्तने, त्याचबरोबर नगर भोजनाचे कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की 3 तारखेला कथेचा शेवट होणार आहे आणि 4 तारखेला या गावामध्ये भव्य दिव्य अशी ही यात्रा निघणार आहे. यात्रेच्या संदर्भामध्ये त्या दिवशी मुंबई मित्रमंडळातर्फे या काळभैरव देवस्थानाला मोठ्या प्रमाणात असा रथ भेट करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती भगवंताची पालखी विराजमान होऊन या मांडवा नगरीमध्ये त्या ठिकाणी पालखी मिरवणूक होईल आणि ग्रामस्थांतर्फे त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील व पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांनी या यात्रेला यावं ही ग्रामस्थ व या ठिकाणी मंदिर कमिटीच्या वतीने मी नम्र विनंती करतो.
छान छान बोलले. त्यांचं नाव.
ओके.
महत्व सांगा, कधी यात्रा आहे?
सर, ही आमची जे पारंपरिक पद्धतीनं आलेली ही आमच्या मांडवा गावामध्ये जवळपास एक 40-50 वर्षापासूनचा हा इतिहास आहे यात्रेला.
105 वर्ष आता बरोबर.
तसं बघलं तर 105 वर्षापासून ती सुरुवात आहे, पण ती नावारूपाला एक 10-20 वर्षापासून तो अधिकच त्या उत्साहामध्ये ही आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्ही ही यात्रा सर्व सगळे गट तट सगळं राजकारण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही याच्यामध्ये सर्वजण इन्व्हॉल्व होतो. सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक यामध्ये या दैवताला आमचं कुलदैवत असल्यामुळं आम्ही इथं सगळ्या गोष्टी धरून तन मन धनाने सर्वस्व ओतून यामध्ये सहभागी होत असतो. त्याचबरोबर आमच्या गावाच्या आजूबाजूला असलेल्या सर्व पंचक्रोशीतील तालुक्यातील एवढे लोक या यात्रेला येतात. याच्याही उपर जर असं सांगायचं झालंच तर तेलंगणामध्ये बंजारा समाजाचे लोक दरवर्षी तर 5,000 ते 10,000 लोकांपर्यंत स्वतःच्या स्वखर्चाने वाहनाने इथं येऊन या मंदिराला भेट देतात. या आणि आमच्या यात्रा दरवर्षी इथं कथेचं आयोजन केलं जातं, विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, कुस्त्याचे दंगली आयोजन केलं जातं, विविध मोठ्या प्रमाणात मोठी यात्रा भरते आणि लोक आनंदाने सर्व सर्व कामधंदा सोडून इथं आपलं पूर्ण 8 दिवस या कथेचं भागवत कथा श्रवण करतात. आणि आता यात्रेचा शेवट आमचा 3 तारखेला कथेचा शेवट आहे आणि 4 तारखेला यात्रा आहे. या पद्धतीनं आमचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी नियोजन आहे.
नामांकित यात्रा महाराष्ट्रामध्येच म्हणता येईल. जिल्हा बीड, तालुका परळी वैजनाथ, मांडवा या गावामध्ये गेल्या आता पूर्ण यात्रेला 105 वर्ष व्हायले आणि 27 तारखेला चालू भागवत कथा चालू आहे आणि 3 तारखेला शेवट होणार आहे आणि 4 तारखेला पूर्ण काला होईल 4 तारखेला. आणि महत्वाचा मुद्दामध्ये नामदार धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला एक डोमचं काम दिलेलं आहे. एक महत्वाचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये एक उल्लेख करावा वाटते, हे त्यामध्ये कार्यक्रम चालू होत आहे. म्हणजे असं एक गावाचं उत्कृष्ट आहे, हे होत नव्हतं. एक साहेबांनी आम्ही विनंती केली गावाला सगळ्यांनी किंवा साहेब आम्हाला डोमचं काम द्या, त्यांनी साहेबांनी एक विनंतीला मान देऊन तेवढं डोमचं काम एक आमचं त्यांनी एक मार्ग लावलेला आहे. आणि तेच यात्रेमध्ये आज सगळे आनंद गोविंदा गोविंद्यानं कथा ऐकत आहेत.
श्री मांडवा यांच्या चरणी हा रथ मुंबई मित्रमंडळ मांडवा यांच्यातर्फे अर्पण करण्यात येत आहे. तरी ह्या रथाची तयारी आम्ही 2008 पासून सुरुवात केली होती. 2008च्या वेळेस आम्ही काही गावाला सौजन्यासाठी भांडे म्हणा किंवा भेटवस्तू म्हणून मंदिराला दिलेली आहे तिथून पाठीमागं. याच्या अर्थ आम्हाला सेवा करण्यासाठी एक संधी आली होती, ती म्हणजे देवाला मुकुट बनवायची चांदीचा, ते पण आमच्या अर्पण करण्याची आम्हाला देवानं बुद्धी दिली, ते पण आम्ही स्वतःहून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर 2026ला परत देवाने आम्हाला 26ला या रथ अर्पण करण्याची आमची इच्छा झाली आणि देवाने त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण देवाच्या कृपेने आम्हाला सहकार्य करण्यात आलं आणि आमच्या पोरांना भरपूर प्रतिसाद दिला आणि दरवर्षी आमच्या हाताने जे काही घडलं मंदिरासाठी ते आम्ही प्रयत्न करून देत राहतो.
रथाला किती खर्च आला?
त्याला अंदाजे बनवण्यासाठी 4.5 लाख रुपये खर्च आणि इथपर्यंत पोहोच करण्यासाठी कमीत कमी नाही म्हणलं तरी 50,000 रुपये खर्च, असा 5 लाखापर्यंत आता खर्च झाला आहे. आणि संध्याकाळी सर्वांच्या वतीनं मंदिराला आरती करून रथ अर्पण करत आहेत आम्ही.
चांदीचा मुकुट किती किलोचा?
चांदीचा मुकुट हा कमीत कमी 2.25 किलोचा आहे.
किती खर्च आला अंदाजे?
चांदीचा खर्च आताच्या अंदाजात खर्च करायचं म्हणलं तरी 3 लाख रुपये आताच्या घडीत. आणि त्यावेळेस आम्हाला खर्च थोडा कमी आला होता, कारण त्याला चांदीचा भाव कमी होता.
कोणत्या वर्षी चांदी?
चांदीचा मुकुट.